निकृष्ट दर्जाच्या कामगिरीमुळे पहिल्याच पावसात पुलावरचा रस्त्याची दयनीय अवस्था पाहावयास मिळते. रस्ता पूर्ण होण्याआधीच धोक्याच्या सुस्थितीत जाऊन पोहोचला. पहिल्याच पावसात पुलावरती मध्यभागी मोठमोठ्या खड्ड्यांची मालिका तयार झाली असून प्रवाशात व नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, हा पूल आणि पुलावरचा रस्ता दोन महिने अगोदर तयार केला गेला आहे. कोट्यावधी रुपये खर्च करून असा निकृष्ट दर्जाचं काम होत असेल तर हा पुलावरचा रस्ता किती दिवस टिकू शकेल, असा प्रश्न येथील रोज वाहतूक करणाऱ्या नागरिकांना पडला आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाने झालेल्या खड्ड्यामुळे रोज वाहतूक करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी व प्रवासी नागरिकांनी या कामाची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. संबंधित राष्ट्रीय महामार्ग विभागाने पाहणी व याची चौकशी करून कारवाई करावी व पुन्हा ठेकेदाराकडून पुलावरचा दर्जेदार रस्ता तयार करून घ्यावा अशी मागणी स्थानिक नागरिक करत आहेत. जव्हारहून जहीर शेख.
ठेकेदार ठेकेदाराने निकृष्ट दर्जाचं काम केल्यामुळे या ठिकाणी वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आपण या ठिकाणी बघा, मी या या ठिकाणी नवीन पूल बन तयार झालेला आहे. नवीन पूल ठेकेदाराने तयार केलेला आहे. या मध्यभागी मी उभा आहे. आता या ठिकाणी आपण कॅमेरा मारा दोन्ही बाजूला, या ठिकाणी तसेच या बाजूला पण तुम्ही कॅमेरा मारा. बघा, या पुलावरच्या रस्ता दोनच महिन्यामध्ये पूर्णतः निकृष्ट दर्जाच्या कामामुळे पूर्णतः खड्डेमय झालेला आहे. आपण या ठिकाणी कॅमेरा मारा, बघा, पूर्णतः खड्डेमय झालेला आहे दोनच महिन्यामध्ये. तर नॅशनल महामार्ग क्रमांक एकशे साठ अ येणाऱ्या काळामध्ये कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर या रस्त्याची सुरुवात अशी आहे, तर या रस्त्याचा शेवट कसा होईल? येथील नागरिकांची मागणी आहे, संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन या रस्त्याची पाहणी करून ज्या ठेकेदारांनी निकृष्ट दर्जाचा काम केलेल्या ठेकेदारांनी त्याची का त्याच्यावर कारवाई करावी अशी या ठिकाणच्या नागरिकांची मागणी आहे. तसेच हा नॅशनल हायवे क्रमांक एकशे साठ अ हा हायवे आहे. या हायवेवर आपण या ठिकाणी जव्हारपासून आठ ते दहा किमी अंतरावर आपण या ठिकाणी आलो. हा रस्ता बघा, या रस्त्याची दुरावस्था, खड्डे बघा. या समोर आपल्याला या या ठिकाणी समोर पूल दिसतोय. या पुलावर कॅमेरा मारा तुम्ही. या ठिकाणी पूल दिसतोय. हा पूल बनून दोन ते तीन महिने झालेले आहेत. संबंधित ठेकेदाराने पूर्णतः निकृष्ट दर्जाचा या ठिकाणी या पुलाचं काम केलेलं आहे. या मोठमोठे खड्डे या ठिकाणी निर्माण झालेले आहेत.
येथील नागरिकांचं म्हणणं असं आहे की या ठेकेदाराने पुढे विक्रमगड पासून पुढे मनोहर जाणारा रस्ता आहे, या रस्त्यात असे किमान तीन ते चार म्हणजे असे तीन ते चार पुलाचे काम घेतलेले होते आणि सर्व पूल निकृष्ट दर्जाचे तयार केलेले आहेत.